आणि तिच्या नवरीला न ग दिसते किती छान ग. आणि तिच्या नवरीला न ग दिसते किती छान ग.
ग ना, आता त्या आई म्हणतील. आई म्हणा.
अगं ते आई म्हणणार गाणी.
ग ग ग. गणपतीचा म्हणा ना एखादा. सारखी छान कवैनी यान.
लक्षात नाही ना या गाणी येते, पण त्या लक्षात कुठे येते आपल्याला?
छान. न आलाय न. हा न.
बाथरूमला गेले आणि ते गेले आणि ते काय खातील ते एरियात जातील तिकडून येतील. घरी जातील. आई गाणी वाजव, अंकिता वाजव ना आम्ही
नी हा.
नाही. का तुला एरियात नाही गेले ना तिकडं? कोणाकडं? कोणत्या?
वहिनीला नायला चांदोबाची गाडी, वहिनीला नायला चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला हरणाची चांदोबाच्या गाडीला
हे पण आम्ही काढू.
कांदा
जोडी आला री.
डो आला डो.
री आला ना?
डो.
जो येईल तो बोला, ड नाही आला तो.
कसा कसा आहे ना, तुला नाही लावायची ना.
हा.
तसा पण नाही त्याचा त्याला.
आई ना बरीच गाणी.
बजा डफली बजा.
कढीपत्ता आहे बघा.
ज ज ज
आई नीट पकडा, वाकडा आलाय.
ज.
सरळ पकडा.
थांब ना, पुऱ्या संपल्या. लसूण थांब ना, ते आला चिचून उद्या.
जन मन.
उभा राहायला लागेल काकू, सगळ्यांना उभा राहायला लागेल. बसून जनगण बोलायचं नाही.
ए, गौरीचं नाव घ्या ना, पुढचा गाणी कोणता तरी चालायचा. त्याला गाणी बदला, नाव बदलायचं ना, पुढचा गाणी चालू करायचा. गाणी तोच.
कोणता नाव आलाय?
ग ग.
ज ज.
जयश्रीचं नाव घ्या, ज्योत्स्नाचं नाव घ्या. त्याच या नाही काही लग्न झालं त्या नाही का पोरींच्या पण असतात नाव.
जवळ ना.
जोसनावर मीचा पिल्लाचा शेंडा, जोसनावर माचा पिल्लाचा शेंडा.
आई इकडनं बसा.
एकच बोला ना कोणतरी, म्हणजे ते दोन दोन कन्फ्युजन.
ए बाई.
इथे बसा, मी तिकडनं.
मनोज.
एक मिनिट. काय ग, आज आम्ही मजा करायला घेतली आणि तू गेलीस.
नयन में सपना सपना में आ देवा होई
निले डोंगरात.
हे बाई, इकडे बघ, गाणी म्हणत आहेत.
समाधान, हम तुझे घेता देवा होई समाधान.
आई ना दे मागे.
साथीला.
मिरची पण तुझे हो तन मन ध्यान.
थोडीशी दे रे, थोडीशी.
चालेल देवा होई समाधान.
4-5.
नच येते. निले डोंगरात काम पुरले बाप्पा मला चला. निले डोंगरात काम पुरले बाप्पा मला चला गांड्यावरी. निले डोंगरात काम पुरले बाप्पा मला चला गांड्यावरी.
जास्त नको टाकू, तिखट असतील. निवड्या जास्त नाही पण येत ते. निवड्या काय नाही होणार.
सूर्य आहे.
मैत्रिणीला शहरामध्ये मला चला गांड्यावरी,
ए, टोमॅटो धुतले ते.
टोमॅटो कोण धुतलं?
मैत्रिणीला शहरामध्ये.
मला मिरचा पुसला तिला ना दिला कोशिंबीर मध्ये.
काय आला? हा, मग घ्या पुढचा.
चिरायची का ती का अख्खीच ठेचून टाकायची का चिरू तिला पातळ?
ठेचायची. चालेल.
अंकिता, मिरची चिरू का?
हा,
दोन
काय करू, चिरून टाकूया का ठेचून टाकू?
मग जे जरी वाटली कोणाला तर काढून टाकशील.
हा, तेच आहे.
दिन दिन दिवाळी गाई.
बरोबर आहे, आईंच्या बरोबर आहे.
गाणीच आहे ना ते आपण.
काय ग?
हो ना.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी उवाळी, गाई म्हशी
नाही ग, नाही मग गायाने
कुणाच्या राम
कुणाच्या,
गाई म्हशी कुणाच्या,
लक्ष्मणाच्या,
लक्ष्मण कुणाच्या,
लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई
लक्ष्मण कुणा
आई बापाचा, आई बाप.
बापाचा.
भारती, तोंडावर हात कर ना.
बाग लावले गुलाबाचा, फुल फुलले
तोंड आलं ना, येते तर खरा ना, तोंड नाही आलवी.
लावले गुलाबाचा, फुल फुलले त्या एका फुलावरी
सगळीकडे फिरव फिरव. मनोज.
त्याई का फुलावरी मनोज मला डोले मोरी.
उभे चिर ते काढून टाकता येईल, तिखट येतात.
आई दे, हे दे.
नको असेल त्याला.
नाही, मी कापून जाऊ दे ना.
मग नाही एवढं नाही, त्याला शिजून जातील. पोरा बिरा खायचं तो.
जरा जाडा झाला कांदा.
उरवीला मंडळी उभा रे.
किती घे बटाटे संपून टाका ना. उभ्याने सगळीकडनं असू दे, बटाटे असू दे नाही.
तेल
काय होतं ना,
आता परत कशाला घेऊन जाता?
मनवाला उभा केला मनवाला बाय
मग नको, जास्त पण नको, मग त्याची चव जाते. नाही, दोन भ भ
नाही बाय.
कुठला आपण बोलते येईल त्या बोला असं सांगते ना.
ल. नाही का?
काय ना अक्षर आला.
भ आलाय, भ. आता भारतीचं नाव घ्या ना, पुढचा गाणी चालू करा. भारतचं नाव घ्या.
नाव नवऱ्यांची नावा येत नाही ना पटापट आपल्याला.
नवरीची जाऊ दे.
बाकी नवरीला झुला वाटी नवरीला झुला हिला केला या कालिया हिला केला या कालिया.
काय काय पारूच्या नवऱ्याचं नाव काय? रुपेश का?
गये तू गये रानू गये लबराता बाटी बाईला केलाया बाटी
त्याला केला कालिया.
कागदाच्या खाऊच्या ना.
बाईला केलाया. नो आलाय ग.
श्रीकृष्ण मंगलांबाई.
ताई बोला. रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, काळा काग बापूस पिंजला रे, दोघांची वारा झुंजला रे, आता तुझी पायी मीच देते टाळी, आता तुझी पायी मीच देते टाळी, फुलं पिसारा
तेल द्या, मी पापड तळून घेते.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे
आंब्याच्या वनात
पापड तळून घेऊ ना आधी.
हो हो हो.
सुरी पण दे. नाच रे मोरा.
आंब्याच्या वनात.
नाही काढायला नको तिला तोंडाला पुढे.
काय आलाय? चल ग हारणे तुरू तुरू रानमळ्याची वाट धरू. चल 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 पाय उचल ग रानमळ्याची वाट
ए बाकीच्या टाळ्या वाजवा.
कविता असली.
धरू.
काना वाजव रे बासरी, काना वाजव रे बासरी,
ना. जुगलबंदी दोन नावांची. आलाय ना, आलाय ना. माय मी करू विठ्ठला तुला कसा विसरू, तुला कसा विसरू, कणाचे घाव किती मी सोसू, कणाचे घाव किती मी सोसू, संसाराला किती मी वाहू, संसाराला किती मी वाहू, सांग मी काय करू, विठ्ठला तुला
कान तुझ्या बाई गोठ्यामध्ये काना तुझ्या आणि काय
ते सफेद पिशवी बघ.
कसा विसरू, विठ्ठला तुला कसा विसरू.
सकून.
र आला र.
परत मुंग्या सांग टाकला मुंग्याचा त्या अंगावर.
चित्रा, कशा तरी आम्ही गाणी घेतलं, तू एक पण गाणी बोललीस नाही, तू निसे ऐकलंस.
मला येतच नाही तर काय बोलू? अभंग बोला, आपल्याला नाही लग्नाची गाणी येत. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. चार पाकिट पत्र्याला तीन एक दोन एक चार. पतित पावन सीताराम. तिथंच नाही एवढा ते ना.
कुकर बिकर घेऊन आल्यात. तो पण बघा कोणता.
आता आलाय का?
मग त्याला काय होते, घासल्यावर निघतंय त्या.
अरे मिल्लाचा नाही तर आणला काय वैशाली? वैशाली मिल्लाचा आणला आता.
पाणी जात गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात.
आला बाई, आणली बाई पोळी.
माझ्या चिमणीत.
फोन करून विचारा, परत चेक करा.
काय आलाय ग?
नाही नाही.
सवर्ण बोला का?
वाजत गाजत आलो तुला चल चल बाई माझ्या
वाजत गाजत आलो तुला.
बाई बाई.
अगं सकून पाना कवली करताना बरोबर केले.
ते कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण रेडी. ए, लसूण एवढा होता, एवढंच झालं. हां. आणि इथे पुलावसाठी भाज्या रेडी आहेत. कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट रेडी आहे.
सगळे
एकदम जाड.
मग परत परत आपल्याकडे पाणी हे मोठ्या टोपात घेऊ.
सगळे.
लांब नाही घेतलं तरी पण चालेल.
तुम्ही लावू करू.
हा.
हा मसाला ना.
तेवढाच आहे अंकिता.
एक मोठा चमचा कोणाच्या तरी याच्यात आहे ना.
काय?
अजून एक चमचा मोठा कोणाच्या तरी
यो काय मग?
आहे, आणलाय मी.
आहे भारती आणलाय मोठा तुमचा.
नाही, ते निळे याच्यात चॉकलेटी कलरचा आहे बघ भारती कपडा. पोतेरा यो यो ये वर. पोतेरा.
आहे यो बघा.
तो नाही ग, दुसरं चॉकलेटी कलरचा आहे बघ.
नको बसा, नको बघायला या.
धर, कुठे गेला निखिल? नाही गेला तिकडे चाललं.
आहे.
तांदूळ धुवायला पाणी कुठं घेतलंय? ते पातेल्यांच्यात होतं ते.
पुदिना याच्यातच टपतच.
एवढा नको तो.
बाहेर तांब्यात पाणी घेऊन. होय, तांदूळ किती लागतील साधारण?
आता बघा.
जेवायला तर घरून किती माणसं येणार आहेत तरी पण?
प्रत्येकाच्या घरून दोन दोन तीन दोन दोन.
किती घेतात? तीन पायली बोलल्यात ना?
तीन पायली तर तुका रोज तीन पायलीला.
इकडे आण जरा. इकडे आण जरा.
ते दोन
आता कोणाच्या घरनं किती किती येतात तर?
यायला तरी चाललं, पण तीन पायलीला घाला.
आमच्या घरून येतात मला त्याला आहे.
काय सांगते?
हे तांदूळ नाही, हे तांदूळ फरक वाटतो का बघाय.
तुमच्या
मग चार दोनांचं मग हे बारीक आहे.
ते दोन पायली एकत्रच आहेत ना, ते सारखंच आहे. अजून तसं असंच कोणाचं आहेत काढा बरं, असंच कोणाचं आहेत काढा.
घ्या, ते थोडासा फरक असेल तर.
आमचं जरा झाड आहे.
मग दाखव कसं आहेत बघ.
मग द्या. तुमच्या ह्याच्यात मिक्स होतील.
बारीक असतील ते घ्या. एवढेच आहेत.
मी तर आणलेलं नाही, हे आणलं थोडं जाड आहे.
नाही आणले का मग? नको दे. दोन नाही, मी पण आणलं पण ते बारीक आहे.
जाड नको तांदूळ, बारीक तांदूळ आपल्या
ये बाय.
किंचित किंचित.
पडायचं म्हणजे
झाड आहे. काढू का?
म्हणजे बारीकच आहे ते, पक्का जाड नाही.
काही आपण
ते बारीकच आहेत, ते
सुपात
त्याच्यात मिक्स नाही होणार.
सुपात थांब, सुपानी बाकी.
एक तर एकच.
हा, एकच प्रकारचा असला
या बा मॅचेची मगाशी एक मॅचेस मागा दे बा, तीन मॅचेस गेले.
मग या बा, मग सांगते ना, सुपात आहेत, सुपात आहेत, लगेच पोत्यात
तिथं नव्हत्या तेव्हा सुपात, इथं नव्हत्या तेव्हा सुपात.
तीन मॅचेस.
मीठ पण आहे.
काय? हा, पण धुवून ठेवतो ना तो.
काय आई झाडू बिडू कोणी नाही आणले आहे का?
त्या काय आणल्या आहेत ना.
लागतं ना टोपल्या.
असल्या आणल्या ते आणल्या नाही आणल्या ते.
एक पायली नाही होणार पण.
कोणतं? हो, एक पाहिजे होती मग.
मग नसू दे ना एक.
हा
हो, मग एक होती बाई होती.
नसू दे ना, पण ते दोन पाहिली आहेत ना.
नाही, म्हणजे अंदाज तसा असा.
ए, ते दोन पाहिली आहेत.
2.5 2.75 पाहिली होतील असा.
अगं बाई, एक पाहिजे होती रे तांदूळ.
ए, मग तीन पायली तांदूळ टोपात बसला पाहिजे. टोपात मग त्या फोडणी बोलते द्यायची आणि दोन
दोन भाग करायचं, दोन भाग करायचं.
बाकी हे पाहिजे चांगली नाही आता बघ गं.
तीन पेळी भात मग ते
पापडच नाही ना.
पापड ते म्हटले आणले पण आता इथे
त्याला विचार दुकानात तर नाही. ते नको ना, ते नाही ग.
आपण आणलेले आहेत.
अहो, अर्धा किलो पापडांचा पॅकेट सांगितलंय ना, मग ते दुकानात फुकट जातील ना ते.
दुकानदाराला फुकटचं का? पैसे नाही ना, पैसे दिलेले असतील त्याला.
काय माहिती आता ते.
दुकानदार टाक भरताना द्यायला विसरला असेल.
हा.
किंवा हे घ्यायला विसरला.
भरली असेल तर पिशवीत नसेल.
पण दुकानदारांना हिशोब करताना मटेरियल काढलेलं असेल त्याचाच हिशोब करतात. असं ठेवलेलं असेल ते घेतला नसेल, पैसे नसेल घेतलेले.
पैसे नसतील घेतले.
पैसे घेतात कधी वस्तू भरताना राहते.
एक पाहिजे.
लिहिलेलं असते ना.
काउंटरवर काढल्यावरच ते पैसे हिशोब.
शोधा परत एखादा पाकिट इकडे तिकडे उचलून टाकला.
नाही हो.
पिशव्यात आणलं नाही
काढले.
दगडा काटे मग.
एक पाहिजे कंपनी तांदूळ दिले.
किती हे तेल तापलं? जिरं आहे का? जिरं आणलेलं आहे?
जिऱ्याचं लक्षातच नाही.
जिरं आणलंय कोणी? कोणी जिरं आणलंय का?
जिऱ्याचं
कोणीतरी आणला असेल ना.
राईला जिरा आहे कोणी.
नाही, ताईने आणले ना.
बांधून ठेवायची आता.
तरी कंटाळलीस का सांगू? ताईने पण सगळं आणलंय, पण काय तर ते असं
ते
हो, हे बघ, याच्यात पण आहे.
ओवा शाबू खायची का?
नंतर खाऊ जेवल्यावर.
हे पण आहेत, मोहरी पण आहे, चालेल.
असू दे ना, असू दे, काय नाही होत.
तडतडून गेली ना, काय नाही वाटत.
तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत, कारण एकदा सगळा पूर्ण व्हिडिओ दाखवला तर आपला ब्लॉग हा खूप मोठा होईल, त्यामुळे हाफ हाफ पार्टमध्ये मी तो दाखवत आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला आहे आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमची पुलाव भाताची रेसिपी, त्याचप्रमाणे सगळ्यांनी मिळून जेवण कशा पद्धतीने केलं ते बघायला मिळणार आहे. तर येणारा व्हिडिओ नक्की बघा. लवकरच भेटू एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.